आपल्या सगळ्यांनाच नवीन चांगल्या सवयी लावायच्या असतात, नाही का? पण त्या टिकवणं ते मात्र एक मोठं आव्हान ठरतं. रोजच्या धावपळीत व्यायाम, वाचन किंवा ध्यान यांसारख्या गोष्टींसाठी वेळ काढणं म्हणजे जवळजवळ अशक्यच वाटतं. पण यावर एक अगदी सोपा उपाय आहे असं सांगितलं तर? चला तर मग तो उपाय काय आहे तेच शोधूया.
चांगल्या सवयी लावणं इतकं अवघड का असतं? मला वाटतं हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडला असेल. म्हणजे बघा ना, नवीन वर्षाचे संकल्प असोत किंवा रोजचे छोटे मोठे निश्चय, ते सातत्याने पाळणं इतकं कठीण का जातं? सुरुवातीला उत्साह तर प्रचंड असतो, पण तो टिकत का नाही?
तर गंमत अशी आहे की ही काही इच्छाशक्तीची समस्या नाहीये, ही आहे एका सिस्टमची समस्या. आपण काय करतो? एखादी नवीन सवय आपल्या आधीच व्यस्त असलेल्या वेळापत्रकात जबरदस्तीने बसवायचा प्रयत्न करतो. आणि मग काय होतं? एक प्रकारचं न दिसणारं घर्षण तयार होतं आणि हेच घर्षण आपल्या सातत्याच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा बनून राहतं.
आणि हा संघर्ष खरं तर आपण सगळेच अनुभवतो. मुख्य समस्या काय आहे माहितीये? आपण नवीन सवयींसाठी ना प्रेरणा किंवा आठवणींवर अवलंबून राहतो. पण खरं सांगायचं तर ह्या गोष्टी फार काळ टिकत नाहीत आणि मग सातत्य टिकवणं खूप अवघड होऊन बसतं. मग यावर उपाय तरी काय?
तर याच प्रश्नाचं उत्तर आहे Habit Stacking. ही एक इतकी प्रभावी आणि सोपी पद्धत आहे की हे आपल्याला आधी का नाही सुचलं असं वाटेल. ही पद्धत काय करते, तर आपल्या आधीच अस्तित्वात असलेल्या सवयींचाच वापर करून नवीन सवयी अगदी सहजपणे तयार करते. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर Habit Stacking म्हणजे काय, तर आपल्या ज्या जुन्या अगदी पक्क्या बसलेल्या सवय आहेत ना, त्यांनाच नवीन सवयींसाठी एका ट्रिगरमध्ये बदलणं. याचा फायदा काय, तर नवीन सवय लावण्यासाठी वेगळा अलाराम लावायची किंवा आठवण ठेवायची गरजच उरत नाही.
या संपूर्ण पद्धतीचा गाभा आहे एक साधा सरळ पण प्रचंड शक्तिशाली फॉर्म्युला: सध्याची सवय झाल्यावर मी नवीन सवय लावीन. ॲटॉमिक habits नावाचं एक प्रसिद्ध पुस्तक आहे, त्यात लेखक जेम्स क्लिअर यांनी ही संकल्पना खूप छान मांडली आहे. या एका वाक्यामुळे त्या नवीन सवयीला एक भक्कम आधार मिळतो.
आता हे ऐकायला छान वाटतं, पण प्रत्यक्षात किती सोपं आहे? चला, काही उदाहरणं बघूया, म्हणजे लगेच लक्षात येईल. समजा रोज सकाळी कॉफी प्यायची सवय आहेच, तर त्याला जोडून एक नवीन नियम बनवायचा: कॉफी पिऊन झाल्यावर मी पुस्तकाचं फक्त एक पान वाचेन, बस. किंवा दुसरं उदाहरण, दात घासल्यावर मी फक्त दहा स्क्वॉट्स करेन. झालं. व्यायामाची एक छोटीशी सवय किती सहजपणे आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग बनते बघा.
ओके, तर हे काम करतं हे तर कळलं, पण प्रश्न असा आहे की ही पद्धत इतकी प्रभावी का ठरते? यामागे ना काही इंटरेस्टिंग मानसशास्त्रीय कारणं आहेत, जी थेट आपल्या मेंदूच्या कार्यपद्धतीशी जोडलेली आहेत. चला, तीच कारणं जरा समजून घेऊया.
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे संकेताची किंवा क्यूची गरजच संपते. म्हणजे काय, तर नवीन सवय लावण्यासाठी वेगळं काही लक्षात ठेवायची गरजच नाही. तुमची जी जुनी सवय आहे तीच नवीन सवयीसाठी एक नैसर्गिक आठवण बनते, एक नैसर्गिक रिमाइंडर. मगाशा उदाहरणासारखं दात घासणं हे स्क्वॉट्स करण्यासाठीचा ऑटोमॅटिक संकेत बनतं.
दुसरी गोष्ट, निर्णय घेण्याचा थकवा कमी होतो. आपल्याला वाटतं की आज ध्यान कधी करू किंवा व्यायाम कधी करायचा, हे छोटे निर्णय आहेत, पण ते आपली बरीच मानसिक ऊर्जा खातात. हॅबिट स्टॅकिंगमुळे हा प्रश्नच मिटतो. कधी करायचं हे ठरलेलंच असतं. एक काम झालं की दुसरं करायचं, सिंपल. त्यामुळे आपली बरीच मेंटल एनर्जी वाचते.
तिसरं कारण म्हणजे नवीन सवयींना एक भक्कम आधार मिळतो, ज्याला अँकर म्हणतात. विचार करा, आपली एखादी जुनी पक्की सवय म्हणजे आपल्या व्यस्त दिवसातल्या एका मजबूत नांगरासारखीच असते. आणि जेव्हा आपण आपल्या नवीन सवयीला या नांगरासोबत जोडतो ना, तेव्हा त्या जुन्या सवयीची सगळी ताकद आणि सातत्य या नवीन सवयीला मिळतं आणि मग ती सुद्धा मजबूत होत जाते.
आणि चौथी गोष्ट म्हणजे ही पद्धत आपल्याला छोट्या छोट्या यशातून सातत्यासाठी प्रोत्साहन देते. बघा, मी रोज एक तास व्यायाम करेन असं मोठं ध्येय ठेवलं की ते जड वाटतं. पण त्याऐवजी ऑफिसमधून घरी आल्यावर कपडे बदलल्या बदलल्या फक्त दहा पुशअप्स करेन अशी छोटी सुरुवात करणं किती सोपं आहे. आणि हे छोटे छोटे प्रयत्न पुढे जाऊन मोठं यश मिळवून देतात.
चला तर मग आता प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. आपला पहिला हॅबिट स्टॅक कसा तयार करायचा ते बघू. ही एक प्रॉपर रणनीतिक प्रक्रिया आहे, त्यामुळे काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
यासाठी आपल्याला फक्त पाच पायऱ्या फॉलो करायच्या आहेत. या पाच पायऱ्या म्हणजे तुमचा हॅबिट स्टॅक तयार करण्याचा एक स्पष्ट आराखडाच आहे. यातली पहिली आणि सर्वात सोपी पायरी, आपल्या रोजच्या ज्या कधीही न चुकणाऱ्या सवयी आहेत त्यांची एक साधी लिस्ट तयार करणे. बरं, लिस्ट तयार झाली. आता पुढची पायरी, या सगळ्या सवयींमधून एक योग्य अँकर निवडणं. आणि हा अँकर निवडणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तो रोजचा आणि एकदम विशिष्ट असायला हवा. म्हणजे कामानंतर असं मोघम म्हणण्याऐवजी मी घरी येऊन गाडीच्या चाव्या जागेवर ठेवल्यावर असं अगदी स्पेसिफिक म्हणणं जास्त प्रभावी ठरतं.
आता तिसरी पायरी, जी नवीन सवय लावायची आहे ती अगदी स्पष्टपणे ठरवणं. इथेच बहुतेक लोक चुकतात. उदाहरणार्थ, ध्येयांमधला फरक बघा. मी अधिक सजग राहण्याचा प्रयत्न करेन, हे खूपच अस्पष्ट ध्येय झालं. या उलट रात्रीच्या जेवणाचं ताट उचलून सिंकमध्ये ठेवल्यावर मी फक्त तीन दीर्घ श्वास घेईन, हे किती स्पष्ट आणि लगेच कृतीत आणण्यासारखं ध्येय आहे, नाही का?
ओके, तर आता आपल्याला बेसिक हॅबिट स्टॅकिंग कसं करायचं हे कळलं असेल. एकदा का हे जमू लागलं की मग काही ॲडव्हान्स टेक्निक्स वापरून याला नेक्स्ट लेव्हलवर घेऊन जाता येतं. यातलं पहिलं प्रगत तंत्र आहे हॅबिट चेनिंग, म्हणजे सवयींची साखळी.
यात काय होतं, तर यशस्वीरित्या लागलेली एक नवीन सवयच पुढच्या नवीन सवयीसाठी अँकर बनते. यामुळे काय होतं, चांगल्या सवयींचा एक मस्त डॉमिनो इफेक्ट तयार होतो. एकानंतर एक सवय लागत जातात.
आणि दुसरं एक जबरदस्त तंत्र आहे, ज्याचं सूत्र आहे, मला आवश्यक असलेली सवय केल्यावर मी मला हवी असलेली सवय करेन. याला म्हणतात टेम्पटेशन बंडलिंग. ज्या सवयी लावायला खूपच अवघड किंवा कंटाळवाण्या वाटतात ना, त्यांच्यासाठी हे तंत्र एकदम परफेक्ट आहे. यात काय करायचं, तर एका आवश्यक पण कंटाळवाण्या कामाला आपल्या एका आवडत्या कामासोबत जोडून टाकायचं. एक साधं उदाहरण घेऊया. समजा कपड्यांची घडी घालणं हे काम खूपच कंटाळवाणं वाटतं, पण ते आवश्यक आहे. तर नियम असा बनवायचा, मी एकदाचे कपडे घडी करून झाले जे आवश्यक आहे, की मी माझ्या आवडत्या टीव्ही शोचा एक एपिसोड पाहीन जे मला हवं आहे. बघा, आता ते कंटाळवाणं काम करण्याची प्रेरणा आपोआप वाढते की नाही?
तर ह्या सगळ्याचा अर्थ काय? Habit Stacking म्हणजे काहीतरी धाडसी किंवा खूप मोठं करण्याबद्दल नाहीये. हा दृष्टिकोन आहे छोटे, हुशारीचे आणि धोरणात्मक बदल करण्याबद्दल. आपल्या सध्याच्या आयुष्यात जे आहे त्याचाच वापर करून हळूहळू पण निश्चितपणे बदल घडवून आणण्याबद्दल.
शेवटी या सगळ्यातनं एक गोष्ट लक्षात घ्या की आपण आपलं आयुष्य केवळ नशिबावर किंवा योगायोगावर सोडण्याऐवजी ते आपल्या आवडीनुसार, आपल्या डिझाईननुसार घडवू शकतो. योग्य अँकर निवडणं आणि त्याला योग्य सवय जोडणं, एकावेळी एक छोटा स्टॅक तयार करून एक असं शक्तिशाली, आयुष्य बदलणारं रुटीन तयार करण्याची ही एक संधी आहे जी आपल्या सगळ्यांच्या हातात आहे.